प्रभु रामचंद्र महाराज की. श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय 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 जय राम, श्रीराम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
एक मिनिट, एक मिनिट.
श्री प्रभू रामचंद्राचा चैत्र शुद्ध पाडवा ते रामनवमीपर्यंत उत्सव असतो. सकाळी पवनाचा अभिषेक होतो, पवनाचा अभिषेक होतो आणि नवमी दिवशी कीर्तन असतं. ते जे खर रत्नप्रभा सहस्रबुद्धे यांचं आणि नऊ दिवस सारखे कार्यक्रम चालू असतात. भजन, आरती हे सगळं चालू असतं. आज अभिषेक झाला पवनाचा चांगल्यापैकी. पाच सहा ब्राह्मण होते आणि मुख्य म्हणजे गोंदवलेकर महाराजांनी स्थापन केलं आणि याची देखभाल विजय जवळगेकर करतात.
बाकी काय एवढंच.
अ, मी विजय जवळगेकर. मी इथे अ, मंदिराचा आणि जवळगेकर फॅमिली हे मालक आहेत आणि हे मंदिर एकशे पाच वर्षापासून आहे आणि हे गोंदवलेकरांनी महाराजांनी अ, वसवलेलं प्र जे वीस मंदिर आहेत त्याच्यापैकी हे एक मंदिर आहे. त्यामुळे ह्याला पावित्र्य जास्त आहे, लोक भरपूर येतात. मंदिराची मूर्ती अत्यंत प्रसन्न आणि आनंदित दिसते आणि हे जी प्रथा आहे हे आमचं गेले एकशे पाच वर्ष चालू आहे. या ह्याच्यामध्ये कीर्तन होतं, संध्याकाळी भजन असतं. आज संध्याकाळी लोक दर्शनाला येतात. असं हा दहा दिवस आम्ही अ, हे चालतो, प्रोग्राम चालतो आणि प्रवचनं, कथा आणि भजन हे सगळं करतो. सकाळी आज अभिषेक असतो आणि दुपारनंतर आज अ, त्यांची सांगता होती. उद्या पूर्णपणे प्रसाद घेऊन सगळं अ, इथे आम्ही बंद करतो. अ, आणि बाकीचे हे म्हणलं तर लोक भरपूर येतात. जवळजवळ द- रोज दुपारीपर्यंत गर्दी कंटिन्यूस असते, संध्याकाळी असते आणि गोंदवलेकरांनी महाराजांनी केलेलं असल्यामुळे या ह्याला जास्त महत्त्व आहे, या मंदिराचे जास्त महत्त्व आहे. ओके.